शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त डिवाईन जैन ग्रुपतर्फे आयकर विभागाच्या कार्यालयात शहात्तर वृक्षांची लागवड करण्यात आली. प्रधान मुख्य आयकर आयुक्त रीना झा त्रिपाठी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाचा मुख्य हेतू प्रजासत्ताक दिनाचा उत्सव निसर्गाच्या सान्निध्यात साजरा करणे होता. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपण हा महत्त्वाचा भाग आहे. डिवाईन जैन ग्रुप व सेवायोग फाउंडेशनच्या समन्वयाने वृक्षांची लागवड करण्यात आली, त्यासोबतच त्यांच्या देखभालीची जबाबदारीही त्यांनी घेतली आहे. सदर कार्यक्रमास संग्राम गायकवाड, प्रधान आयकर आयुक्त, अमित बोबडे, आयकर आयुक्त, पुणे, सोमनाथ वाजळे, अतिरिक्त आयकर आयुक्त, पुणे, किरण शिंदे, उप आयकर आयुक्त, मुख्यालय, प्रशासन, पुणे, शेखर पवार, आयकर अधिकारी, मुख्यालय, प्रशासन, पुणे व इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच डिवाईन जैन ग्रुपचे अध्यक्ष संकेत शाह, भूषण कर्णावट, प्रियंका शहा, चेतन जैन, मेहुल शहा, हर्षल नवलक्खा, तनिष जैन, श्रेयांश पांडे व सेवायोग फाउंडेशनचे अक्षय कचरे, आदित्य ढवळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या काळात वाढते प्रदूषण आणि पर्यावरणावर होणारा ताण लक्षात घेता वृक्षारोपणासारखे उपक्रम गरजेचे आहेत. डिव्हाइन जैन ग्रुप आणि सेवायोग फाउंडेशनच्या पुढाकारामुळे निसर्ग संवर्धनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. भविष्यातही असेच सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्याचा संकल्प डिवाइन जैन ग्रुपने केला आहे.
ये डिवाइन जैन फाउंडेशन द्वारा छिहत्तर रिपब्लिक डे पर छिहत्तर ट्री प्लांटेशन का अत्यंत ही सराहनीय कार्य है. वृक्ष लगाना तो हमारा कर्तव्य है, क्योंकि वृक्ष से ही जीवन है और ये बहुत ही इस इनका पायनियरिंग वर्क है कि ये सिर्फ पेड़ लगाते ही नहीं है, पेड़ को मेंटेन भी करते हैं, क्योंकि पेड़ लगाना तो आसान है, उसका रख रखाव करना ज़्यादा मुश्किल है. तो मैं चाहती हूँ कि इस कार्य क्षेत्र में सभी लोग अपना सहयोग प्रदान करें और डिवाइन जैन फाउंडेशन भी अपने पेड़ ट्री प्लांटेशन इनिशिएटिव और इसके साथ बहुत ही सामाजिक कार्य जिसके साथ वो जुड़े हैं, उसमें निरंतर इनकी प्रगति होती रहे और ये और भी अच्छा काम करें.
मी अक्षय बाबूराव गजरे, आम्ही या ठिकाणी आज डिवाईन ग्रुपच्या मार्फत आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत सेवायोग सेवायोग वेलफेअर फाउंडेशनच्या अंतर्गत हा उपक्रम, अ, वृक्षारोपणाचा उपक्रम आयकर विभागा इथे केला होता. या ठिकाणी आम्ही विविध प्रकारची झाडे लावली आहेत. त्याच्यामध्ये जांभूळ असो, उंबर असो, पेरू असो किंवा मल्टिपल टाईपची झाडं आम्ही इथे लावलेली आहेत. आणि याच्या आधीही आम्ही सगळीकडे अशा प्रकारची झाडे लावून दहा हजार प्लस झाडे लावलेली आहेत. डिवाईन जैन ग्रुपच्या मार्फत आम्ही एकत्र काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टी अ, दादांच्या मार्फत घडून आल्या आणि आम्ही या प्रकारे प्रजासत्ताक दिन साजरा केला आहे.
I'm Bhushan Karnawat. I'm part of Divine Jain Group. Today, we started an initiative on Republic Day of planting seventy-six tree on account of seventy-sixth Republic Day. I would like to thank Reena ma'am. Under her guidance, we, we would have, we, uh, we started this initiative, and entire income tax department we will go, we will plant this tree. So I would like to extend my thanks to entire income tax office as well as Divine Jain Group, and special thanks to Seva uh, Group who has helped us to do this initiative. Thank you so much.
Me Chetan Jain, Vice President of Divine Jain Group. आज डिवाइन जैन ग्रुपचं इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये सेवन्टी सिक्स रिपब्लिक डेच्या निमित्ताने रीना झा त्रिपाठी मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही गो ग्रीन इनिशिएटिव्ह घेतली आहे आणि ही गो ग्रीन इनिशिएटिव्ह आम्ही पूर्ण पुण्याच्या इन- प्रत्येक इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये हे झाडं लावण्याचा उपक्रम करणार आहोत. त्याच्याबद्दल धन्यवाद.
आज Divine Jain Group under the guidance of Reena Jha ma'am ने सेवेंटी सिक्स ट्री प्लांटेशन करने की सोची है. सेवेंटी सिक्स रिपब्लिक डे के uh, अवसर पे हम लोग डिवाइन जैन ग्रुप ने रीना झा मैडम के गाइडेंस के अंदर आज ट्री प्लांटेशन स्टार्ट किया है एंड सब इनकम टैक्स ऑफिसर्स ने हमको इस जगह पे साथ देके uh, बहुत ही अच्छा हेल्प किया है, तो thank you so much.
नमस्कार, मी संकेत शाह. आज सेवन्टी सिक्स रिपब्लिक डे निमित्त डिवाइन जैन ग्रुप अ, आपलं आयकर भवन येथे अ, रीना झा त्रिपाठी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सेवायोग फाउंडेशन यांच्या सहकार्याने आज आपण ऑल ओव्हर पुण्यामध्ये जेवढे इन्कम टॅक्स ऑफिसेस आहेत तेवढे सेवन्टी सिक्स प्लांट्स आपण लावणार आहोत. फक्त लावणे नव्हे तर त्याच्याबरोबर आपण त्याचं मेंटेनन्सही करणार आहोत की उद्या उठून समजा ते ट्री जर त्याचं ग्रोथ आहे, ते ग्रोथचं पूर्ण जे काही त्याचं मेंटेनन्स आहे ते आपण करू आणि असंच ॲक्टिव्हिटी मॅडमच्या गायडन्सप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी आपण करणार आहोत.
सर, साधारणपणे तुमच्या ग्रुपचे किती मेंबर आहे आणि याच्या आधी कुठले कुठले उपक्रम तुम्ही केलेले आहेत आणि करत राहणार आहे?
आप- आपलं जे डिवाइन जैन ग्रुप आहे हे रजिस्टर्ड आहे आणि ते दोन हजार अकरापासून आपण सोशल ॲक्टिव्हिटीज करत आहोत. तर लास्ट फोर्टीन इयर्समध्ये आपण बरेचसे काही ॲक्टिव्हिटीज झालेल्या आहेत. आता आपले डिवाइन ग्रुपचे जेवढे पदाधिकारी आहेत, मेंबर्स आहेत, सगळे प्रत्येक तसेच प्रत्येक कार्यक्रमात तेवढेच ॲक्टिव्ह प्रमाणे ते येतात. रेल्वे स्टेशन असो, येरवडा जेल असो किंवा आता ज्या मणिपूरमध्ये आम्ही पुढची ॲक्टिव्हिटी आहे तिथं आपण मिलिटरी बरोबर काही सोशल ॲक्टिव्हिटीज घेणार आहोत. जम्मू काश्मीरमध्येही घेतले होते, आता पुढची ॲक्टिव्हिटी मणिपूरला आहे. आणि असं आमचं नेहमी म्हणणं असं की आमच्या लायक कधीही डिवाइन जैन ग्रुपच्या लायक कधी काही ॲक्टिव्हिटी किंवा मदत असेल, आम्ही शंभर टक्के ट्राय करतो की ते पूर्ण करावे.